MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र पोलीस टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
राज्यातील 27,000 रोजगार सेवक यांना महिना 8,000 व टीए डीए 2000 झाल्याबद्दल मुख्यमंत्री साहेबांचे हार्दिक अभिनंदन. त्यानिमित्त जल्लोष करण्यात आला. त्यावेळी तुळजापूर तालुका अध्यक्ष ज्ञानेश्वर सरडे, उपाध्यक्ष सतीश सुरते, महेश देवकर आणि आमच्या टीममधील आमचे तुळजापूर तालुक्यातील सर्व सहकारी उपस्थित होते. MAHARASHTRA POLICE TIMES प्रतिनिधी नितीन देवकर.
विविध पक्ष यांच्या माध्यमातून बरेचसे प्रयत्न केले, परंतु आतापर्यंत बरेचसे सरकार आली गेली, कुणी या रोजगार सेवकाकडं एक कुटुंब म्हणून बघितलं नाही. आम्ही प्रत्यक्ष गावात काम करत असताना कुटुंब जगवण्याचं काम करत होतो, परंतु आमच्याच कुटुंबाला आज या महायुती सरकारच्या काळामध्ये न्याय मिळाला असं आम्हाला वाटतंय. म्हणून मी या सरकारचं आभार व्यक्त करतो.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.